नमस्कार, मी कृष्णा प्रफुल्ल खडके. राज्यातील व देशातील तरुणाईच्या हातून एक आदर्श समाज घडवण्याकरता अनेक महत्वाच्या मूलतत्वांवर कार्य करत सुरू झालेल्या यंग इन्स्पिरेटर नेटवर्क्स अर्थात यिनच्या महाविद्यालयीन निवडणुकांचं पडघम चालू झाले. येणाऱ्या 25 तारखेपासून राज्यातील विविध शहरांमध्ये या निवडणुकीचं मतदान पार पडतंय. मी या माध्यमातून आपल्या अनेक तरुण मित्रमैत्रिणींना आवाहन करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये एक सशक्त भारत देश घडवायचा असेल, एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडवायचा असेल, तर एक सुशिक्षित तरुण पिढी या सर्व प्रवाहामध्ये आली पाहिजे. नेतृत्व गुण सिद्ध करण्याची संधी आपल्याला यंग इन्स्पिरेटर नेटवर्क्स अर्थात यिन व सकाळच्या माध्यमातून वारंवार दिली जाते. या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं आणि ज्या महाविद्यालयांमध्ये यिनचे उमेदवार